आज माझा हा विजय नसून माझ्या वरंगावकरांचा विजय पक्षाच्या काही नेत्यांनी जे मला ने माझी उमेदवारी डावलली होती माझा केसाना गळा कापला होता आज जो विजय आहे तो वरंगावकरांनी हा इतिहास घडवलाय एक अपक्ष माणसाने त्यांनी उडून दिलाय त्याकरता केलेल्या विकास कामाच्या वर्षवर आणि जनतेने हे जे मला भरभरून दिलाय या मी वरंगावकरांचा मनापासून इथे आभारी आहे हा विजय मी माझ्या वरंगावकरांना समर्पित करतो करतो माझ्या समर्पित करतो परंतु आता ही लढाई सुरू झालेली आहे ही अन्यायाच्या विरुद्धची लढाई ही वरणगाव मधन हिची ठिंगी इथेच पडलेली आहे आणि मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाणार आहे जिथे जिथे अन्याय होईल जिथे जिथे अन्याय होईल त्या अन्यायाचा बंडाचा झेंडा राहणार नाहीये मी संपूर्ण वरणगावकरांना धन्यवाद देतो की कशासाठी माझी उमेदवारी नाकारली होती ऐका फक्त जात नव्हती जात रे, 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 रे। माझी जी उमेदवारी आहे आज माझा विजय हा एक रुपया खर्च न करताना वरंगावकरांनी मला पैसे दिले तीन अंड्या दा जमा झाले तीन अंड्यात पैसे आणि लोकसहभागात निवडणूक लढवली आणि आज हा लोकसहभागात निवडणुकीमध्ये माझा जो विजय झालेला आहे त्या विजय हा जनतेचा आहे त्याकरता मी संपूर्ण वरंगावकरांना मनापासून धन्यवाद देणार आहे हे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये ही पहिली निवडणूक झालेली आहे की जनतेनं वरंगावकरांनी हातात घेतली एकूण एक रुपया दिला मला तीन अंडे जमा केले आणि त्या मेहनतीच्या परिश्रमातन धनशक्तीला आम्ही आरवलाय आणि ह्या जनशक्तीचा विजय वरणगाव शहरामध्ये <ण्चाण> मी हा विजय परत माझ्या वरंगाव माझ्या माया बहिणींना समर्पित करतो माझ्या लाडक्या बहिणी जी आहे की ज्या लाडक्या बहिणींची पाणी समस्या जी सोडवली त्या पाणी समस्या सोडवली आणि त्या भरभरून माझ्या लाडक्या बहिणीने वरंगगावच्या महिलांनी जे मला मतदान केलं ते मतदान त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो माझ्या लाडक्या बहिणींना माझी आई जी आहे माझ्या आई आज जरी पराभूत झाली असली तरी आज माझा जो विजय आहे तो विजय मी आईच्या चरणी सुद्धा वरंगावकरांच्या आईच्या विजय विजय हा असतो आज एवढा मोठा विजय आज ही खऱ्या अर्थानं ज्या नेत्यांनी माझी तिकीट कापलं होतं आज ते उस्तीमध्ये रडतील उस्ती घेऊन साहेब या आता यापुढे भुसाड तालुका राहणार नाही जिथे जिथे अन्याय होईल अरे मी अपक्ष आलो हो अपक्ष कार्यकर्त्यांच्या पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या डोळ्यातून याने आसरू काढले यांचा सत्यानाश इथं झालेला आहे आणि आता या याची ठिंगी जी आहे त्या माध्यमातून आता ही औरंगाबाद ने पेटली आहे जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे जाईल आज माझ्या औरंगावकरांना मी परापासून धन्यवाद दे देतो